बाहेर पाऊस पडत असला की आपल्याला घरात बसून वडा भजी, बटाटे भजी, मिरची भजी खाऊ वाटतात. मग आपण भजी बनवतो, पण रोज रोज बेसन पीठ खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होते. मग त्यासाठीच मी ते अतिशय वेगळी अशी पौष्टिक मुगाची भजी करणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी सालीसकट मुगाची डाळ घेतलेली आहे. ती आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मुगाच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, विटामिन्स असतात, त्यामुळे आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे ही मुगाची डाळ. खास करून शाकाहारी लोकांसाठी तर मूग डाळ अतिशय उपयुक्त आहे. आता या डाळीमध्ये पाणी घालून आपल्याला तीन तास भिजत ठेवायची आहे. भिजल्यानंतर बघू शकता डाळ छान फुगलेली आहे, डबल झालेली आहे. आता ही डा डाळ छान निथळून घ्यायची आहे. यातली दोन चमचे डाळ आपण काढून बाजूला ठेवणार आहे, ती आपण नंतर भजीमध्ये वापरणार आहे. आणि ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून तीन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घालून थोडंसं पाणी घालून बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आता वाटलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. वाटताना जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होतं. आता यामध्ये भजी क्रिस्पी होण्यासाठी म्हणून मी तीन ते चार चमचे तांदूळ पीठ घातलेलं आहे. आपण बाजूला काढलेली डाळ घातलेली आहे, हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेला कांदा, कोथिंबीर, हळद पावडर, जिरे, ओवा, हिंग, चवीपुरतं मीठ आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे भजीचे बेटर छान तीन ते चार मिनटं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले भजी छान मऊ लुसलुशीत आतून जाळीदार असे तयार होतात. बघू शकता भजीच्या पिठाप्रमाणेच आपलं हे पीठ बनवायचं आहे. आता यामध्ये एक चमचा कडकडीत तेल घातलेलं आहे. आपण या पिठामध्ये सोडा वापरलेला नाही, सोड्याचं काम हे तेल करतं, त्यामुळे आपण तेलच वापरायचं आहे. आता तयार पिठाचे छोटे छोटे गोल गोल भजी तेलामध्ये सोडून अलटून पलटून छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. खायला अतिशय अप्रतिम असे हे भजी लागतात. शिवाय आरोग्यासाठीही आपले हे भजी चांगले आहेत. त्यामुळे तुम्ही देखील बेसन पिठाचे भजी करण्याऐवजी असे मूग डाळीचे किंवा अख्खी मूग वापरून हे भजी करू शकता आणि या पावसाळ्यात भजीचा आनंद घेऊ शकता. सोबतच मी इथे हिरव्या मिरच्या सुद्धा तळून घेतलेल्या आहेत. भजीबरोबर मिरची तर लागतेच, भजी आणि मिरची खायचा आनंद कशातच नाही असं मला वाटतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.